जेव्हा प्रेमाचा विषय असतो तेव्हा आपल्याला एखादी विशिष्ट व्यक्तीच हवी असते, हो की नाही? आणि या गोष्टीचा खरं तर खोलवर विचार केला तर असं दिसून येईल की खऱ्या अर्थानं आपल्याला एखादी परिपूर्ण व्यक्ती हवी असते आनंदी जीवन जगण्यासाठी. आणि तरीसुद्धा आपण प्रयत्न करताना ब्रह्मांडाला सांगत असतो की ती व्यक्ती कोण असावी. जर का ब्रह्मांडाची प्रतिक्रिया येत नसेल या बाबतीत तर मग ब्रह्मांडाचा म्हणजेच या युनिवर्सचा एक संदेश असतो अगदी स्पष्ट असा की मी वीस वर्षांपुढे पाहिलंय आणि तुला हवं असलेलं सगळं आनंदी जीवन तुला याच व्यक्तीसोबत मिळणार आहे. तरीही आपल्याला असं वाटत असतं की नाही, आपल्याला जास्त समजतं या युनिवर्सपेक्षा, तर तसं नसतं. जे आपल्यासाठी बेस्ट आहे ते युनिवर्स आपल्यापर्यंत पोहोचवतंच. हाय, हॅलो, नमस्कार. मी शुभांगी तुम्हा सर्वांचे एका नवीन व्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. आणि तुम्ही पाहिलं की चॉपिंग करून देण्यासाठी आता माझ्या सासूबाई आहेत, त्यामुळं इतका पटापट माझी सकाळची कामं होत आहेत. मी भाजीमध्ये बनवली आहे पनीरची सुकी भाजी आणि हे तेच पनीर आहे जे मी गावी जाताना उरलेल्या दुधाचं काय करायचं म्हणून खूप सारं पनीर बनवून ठेवून गेले होते. आणि बघा हं, आल्यापासून त्याच पनीरची मी बुर्जी बनवली, पनीरचे पराठे बनवले आणि आता आज ही अशी भाजी बनवून पनीर संपवलं. आता पुन्हा पनीर बनवायचं, पण बाहेरून विकत बिलकुलच आणायचं नाही असं मी ठरवलं आहे. एकतर पैशांचीही बचत होते आणि हेल्दी खाल्लं जातं. हल्ली भेसळयुक्त पनीरचे खूप सारे व्हिडिओ यूट्यूबवरती मी पाहिलेले आहेत, त्याचमुळे भीती वाटते आता बाहेरून विकत आणण्यासाठी. बरं, मी हा चिला कशाचा बनवला माहिती आहे? बेसनचं पीठ आणि तांदळाचं पीठ घेतलं अंदाजेच बरं का, आणि त्यामध्ये कांदा, टोमॅटो आणि खूप सारा पालक चिरून टाकला आहे आज मी. आहोंना सोडायला गेले होते बाईकवरती, कारण मला आज बाईक लागणार आहे. मी असंच करते, ज्या दिवशी मला गाडीची गरज असते ना त्या दिवशी मग आहोंना सकाळी सोडायला जायचं, संध्याकाळी बिचारे येतात चालत. मी त्यांना सांगते नेहमी की मला फोन करा बसमधून उतरल्यानंतर, मी घ्यायलासुद्धा येते, पण नाही, ते म्हणतात उगाच तुला त्रास नको, तू स्वयंपाकात वगैरे असते, मग येतात चालत. आणि आज तरी काय आहे आमच्याकडे माहिती आहे, आज ekadashi आहे आणि ekadashi सासूबाईंनी त्यांच्या मैत्रिणीसोबत भजनाचा कार्यक्रम ठेवला आहे, म्हणूनच मी आज खूप बिझी असणार आहे. मूग आणि मटकी स्वच्छ धुवून उद्या परवासाठी ब्रेकफास्ट आणि भाजीसाठी होईल म्हणून धुवून नितळायला ठेवून दिलं. आता ते पाणी गळेल तोपर्यंत पुन्हा गरम गरम चिली बनवते माझ्यासाठी आणि सासूबाईंच्यासाठी. हे ना गरम गरमच छान लागतात, त्यामुळं करून ठेवण्यात काही पॉईंट नाही. आहोंना मी गरम गरम करून दिला, स्वयंपाक उरकून घेतला आणि त्यानंतर पुन्हा आल्यानंतर अंघोळ आणि मग असे छानपैकी या चिल्यांचा ब्रेकफास्ट, अगदी हेल्दी हाय प्रोटीन ब्रेकफास्ट. हे बघा, नितळून झाल्यानंतर हे अशा पद्धतीनं स्प्राऊट मेकरमध्ये हे घालून ठेवून दिले. याची मस्त सुकी भाजीही छान होते, रस्सा भाजीही छान होते आणि ब्रेकफास्टमध्ये सुद्धा याचा छान असा वापर करता येतो. चला, आता दहा वाजायची वेळ आहे. आता मी निघते बाहेर, कारण म्हटलं ना तुम्हाला की भजनाचा कार्यक्रम आहे आणि खूप सारी मला तयारी करायची आहे. ॲटलिस्ट पंधरा सोळा जणी येतील असा आम्ही काउंट पकडला होता. बघूया आता किती येणार आहे. तर त्या साऱ्यांच्यासाठीच एकादशीचा फराळ म्हणून काहीतरी खायला आणायचं होतं मला. हल्ली ना बाहेर पडायला बिलकुल नको वाटतं. किती हा कडक उन्हाळा आहे, बापरे. हे इतकं सारं पॅक होऊन सुद्धा उन्हाळा जाणवत असतो, खूप ऊन लागतं. तर मी लवकर निघाले होते. चला, हॉट चिप्समध्ये ना तो साबुदाण्याचा चिवडा किंवा तो बटाट्याचा पातळ खिसलेला चिवडा असतो ना, तर तो घ्यायचा होता मला. आणि नेमकं जो मला हवा होता खिसलेला बटाट्यांचा चिवडा, तोच या इकडे संपलेला होता. मग काय, ठीक आहे म्हटलं, चला साबुदाणा चिवडा घेतला आणि अजून बरंच काही घेतलं, तुम्हाला पुढे दिसेलच व्लॉगमध्ये. इथे ना हे एक बालाजी नावाचं देवाचं साहित्य मिळणारं शॉप आहे आणि मागच्या वेळेला मी इथेच गुरुचरित्राचा ग्रंथ घेतला होता आणि बऱ्याच जणींनी मला कमेंट केली होती की तू कुठे घेतलास ग्रंथ, तर शिव रोडला हे शॉप आहे जिथे देवाचं सारं साहित्य आणि पुस्तकंसुद्धा मिळतात. छान अशी टवटवीत गुलाबाची फुलं घेऊन आता पुन्हा विठ्ठलासाठी हार बनवायचा आहे म्हणून या हारांचा ना मी असा व्हिडिओ काढून घेतला आणि सेम टू सेम असा हार घरी बनवायचा प्रयत्न करायचा आहे बरं का. चला, केळीसुद्धा घेतली येता येता. या मला ताई विचारत होत्या की एवढी सारी केळी कोणी घेत नाही, तू घेतीयस, तुझ्याकडे काही कार्यक्रम आहे का गं? म्हटलं तुम्हाला कसं कळलं? तर म्हणे केळीच इतकी घेतलीस तू त्यावरूनच. तर हे बघा, हे इतकं सारं मी घेऊन आली आहे. केळी आणि बटाट्याचा जो काही खिसलेला चिवडा नाही मिळाला म्हणून मग हा साबुदाण्याचा चिवडा जो कित्येक वर्षांनी घरी आलाय बरं का. मी ना पूर्वी हा घरीच बनवायची, नायलॉनचा चिवडा बोलतात ना याला. तर माझी आई नवरात्रीमध्ये लहान असताना खूप सारा डब्बा भरून ही तळून बनवून ठेवायची चिवडा, तो आठवला मला आणि किती टेस्टी लागतो ना हा. हा बाहेरचा जरा वेगळा असतो आणि घरी तळलेला वेगळा असतो. तर त्याची आठवण आली मला म्हणून मी हा घेऊन आले. आणि बटाट्याचे हे वेपर्स, हे हॉट चिप्सचे आणले, थोडे तिखट आणि थोडे नॉर्मल सॉल्टेडवाले असतात ना ते मिक्स करून घेऊन आले मी. दोन पॅकेट आणली, म्हटलं एक पॅकेट पुरलं नाही तर मग दुसरं पॅकेट खोलता येईल. राजगिऱ्याचे खूप सारे लाडू देखील आणले आणि एक नारळ आणला, म्हटलं येणाऱ्या विकेंडसाठी जर का इडली वगैरे बनवली तर चटणीसाठी असावा म्हणून. जो आता बरेच दिवस झाले डीमार्टला गेली नाही त्यामुळं आणताच आला नाही. आणि खरं सांगते मी तुम्हाला, इतकी मी बावळट आहे की माझ्या माहेरी एवढे सारे नारळ होते, मी घेऊनच नाही आले. आईनं तरी काय काय आठवण करायची ना, ती मला बोललीच, अगं मीच सगळी आठवण करायची का तुला, तुला जे जे काय काय घ्यायचं आहे त्याची आठवण तरी करत जा ॲटलिस्ट. तर हे असं असतं आपलं, इतकं रिलॅक्स होतो आपण माहेरी जाऊन, इतकं. मी तरी इतकी आळशी बापरे. आणि त्याचा परिणाम आता दिसतोयच, अगदी दोन अडीच किलो वेट गेन करून आली आहे मी. बघा गुलाबाच्या फुलांनी किती घर छान वाटायला लागलं. आणि कोणी येणार असेल तर हे असे चेंजेस थोडेफार केले ना घरात, मस्त वाटायला लागतं, प्रसन्न, अगदी छान, रोजच्या रुटीनपेक्षा काहीतरी वेगळं. तर मीही एक्सायटेड होते या भजनाच्या कार्यक्रमासाठी आणि तुम्हीसुद्धा पुढे ऐका बरं का या साऱ्यांचा जो काही भजन शिकण्याचा प्रयत्न आहे, त्याला प्लीज आपण दाद द्यायला हवी. तर प्लीज ऐका हां, माझी रिक्वेस्ट आहे तुम्हाला. मी अगदी थोड्या थोड्या क्लिप घेतलेल्या आहेत आणि त्याच तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आज पहिल्यांदाच या घरामध्ये भजनाचा कार्यक्रम होणार आहे आणि तशी मला इच्छाही होती की कधीतरी भजनाचा सुद्धा कार्यक्रम झाला पाहिजे. आणि यावेळेला तर मम्मी सुरपेटीसुद्धा घेऊन आल्या आहेत. आणि काय होतं की क्लब हाऊसला भजन होतं एक दोन दिवसांपूर्वी आणि त्या गेल्या होत्या. परत आल्यानंतर आम्ही दोघी बोलत होतो, तर मीच त्यांना सहज म्हटलं की आपणही ठेवू शकतो भजन, तुम्ही घरी बोलवून तुमच्या मैत्रिणींना भजनाचा कार्यक्रम ठेवाल का? तर त्याही बोलल्या की हो ठेवूया की, आणि ekadashi पण जवळ आली आहे. तर चला फायनली आज ekadashi दिवशी माझं घर विठ्ठलमय होणार आहे, भजनाचा कार्यक्रम मस्त होणार आहे. मम्मींना हार बनवायला लावला आणि मी फ्लॉवर पॉट सजवून लगेचच पुन्हा बाहेर आली आहे. कारण तुम्हाला माहिती आहे की बरेच दिवस झाले तुळस काढली आहे मी माझ्या वृंदावनातून आणि बऱ्याच जणांनी कॉमेंटही केली होती की अगं तुळस कधी लावणार आहेस? तर म्हटलं चला आज एकादशीचा मुहूर्त पकडून आपण तुळससुद्धा घेऊन येऊया. म्हण मम्मीने तर घाईच लावली होती की अगं तुळस विसरलीस तू. मग डबल पुन्हा मी बाहेर आली आहे बरं का उन्हामध्ये. आणि तेही छानशी एक नवीनच झालेली नर्सरी दिसली. मोह आवरला नाही या आयफोन सोळामध्ये हे सारं शूट करण्यासाठी. किती सुंदर दिसत होतं काय सांगू मी तुम्हाला, पण खूपच महाग सांगत होता. ते छोटे छोटे प्लांट्स आहेत ना, दोनशे अडीचशे रुपये. म्हटलं निगोशिएट करणार असलास, व्यवस्थित रेटमध्ये देणार असलास तर मी येते घ्यायला नंतर. आणि येता येता छान चाफ्याची पानं घेऊन आली आहे. जो काही कलश मी मांडते ना मंदिरामध्ये, त्या कलशाला मी अशी ना चाफ्याची पानं लावत असते. प्रत्येक वेळेलाच विड्याची पानं म्हणजेच नागिनीची पानं मी आणत बसत नाही, अशीच मी खालून चाफ्याची पानं आणते आणि लावते. हारामध्ये लावण्यासाठी हे कोथिंबीरसारखा दिसणारा प्रकार मी घेऊन आले होते, कारण सेम टू सेम हार बनवायचा होता ना आपल्याला. आणि याला ना त्या फुलवाल्याने वीस रुपये घेतले माझ्याकडून. मग म्हटलं चला वेस्ट कशाला करा, म्हणून त्यालाही मी दिवाळीतला जो दिवा असतो ना, मी काचेचा एक दिवा आणला होता लाल कलरचा, बॉटल असते ती ॲक्च्युली, तर त्याचा वापर केला आहे ॲज अ फ्लॉवर पॉट म्हणून. आणि ही ही आयडिया छान आहे मैत्रिणींनो, हो की नाही? मनी प्लांट वगैरे सुद्धा लावू शकतो. विठ्ठल पाहिलात का किती सुंदर दिसत होता आणि हारही जमलाय मम्मींना अगदीच छान. चला अगदी पाच मिनिटाची रांगोळी काढायची आहे बरं का मला, तर फुलांचीच काढते. आणि फुलं ना मला दोनच प्रकारची मिळाली होती, पर्पल कलरची आणि ही झेंडूची फुलं. तर झेंडूची फुलं इतकी ताजी होती की मी मला ना त्याला चुरगळावं असं, म्हणजे त्याचं त्याच्या पाकळ्या ह्या अशा काढाव्याशा वाटतच नव्हत्या, पण करणार काय आता ना, रांगोळी काढायला वेळ नव्हता माझ्याकडे, म्हणून मग हा शॉर्टकट मारायचा होता. त्याच्यासाठी ती ताजी ताजी फुलं मला त्याच्या पाकळ्या काढाव्या लागल्या, नाईलाज असतो. आणि ही अशा पद्धतीनं अगदी पाच मिनिटात बनणारी, पण कशी बनती आहे सांगा बरं का मला. याला अजून थोडे प्रकारची फुलं असती ना तर अजून छान बनली असती, पण दोन प्रकारची फुलं आणि सिक्युरिटीकडून ना मी छोटी पानंही घेऊन आली आहे. चाफ्याच्या पानांसोबतच अजून दुसऱ्या एका रोपाची पानं तोडून घेऊन आली आहे, कारण माझ्या डोक्यात सुरू होतं की हीच रांगोळी काढायची अगदी शॉर्टमध्ये. हे बघा मस्त दिसतीये ना. पावणे चार झाले आणि चार वाजता लेडीज यायला सुरुवात होतील. अजून माझंही आवरायचं आहे. एक छानसा असा या रांगोळीच्या मध्ये दिवा ठेवला, एक कॅन्डल ठेवली, ती पुन्हा सव्वा चारच्या दरम्यान लावायची. चला
मी काय म्हणते, तू तयारी तर कर, ते येऊन जाईन मग साडी बदलून.
हे पिवळ्या पिवळ्या ठरवून आले का पिवळी साडी नेसून?
आज पिवळा कलर आहे.
आज पिवळा कलर आहे,
हा, पिवळा कलर सांगितला घालायला.
त्याला सांगितलं नाही त्या ह्याच्यात.
सांगितले मी बघितलंच नाही मेसेज.
परांजली.
हा असा सारा गोंधळ झालेला आहे. येल्लो साडीचा आजचा दिवस होता त्यांचा. त्यांनी ठरवलं होतं, पण I think त्यांच्या ग्रुपवरती तसा मेसेज नव्हता, त्यामुळं सासूबाईंना कळालं नाही आणि मग त्यांच्यामुळं मलाही नाही कळालं. पण आता ऐन वेळेला येल्लो साडी काढायची होती मला नेसायला, पण माझ्या लक्षात आलं की मी जेव्हा शेगावला येल्लो साडी नेसले होते त्यानंतर खालच्या बाजूनं तिची बॉर्डर सगळी जी काही खराब झाली आहे ती अजून मी ड्रायक्लीन करून आणलीच नाही आहे. मग काय करणार, म्हटलं चला पटकन नेसता येईल अशी ही मी साडी नेसली आहे. आणि ही साडी आवडते मला, पण हिचा जो ब्लाऊज आहे ना तो पाठीमागून एकदम पॅकबंद गळ्याचा आहे. याची पिन करताना प्रॉब्लेम होतो राव, की कुठे लावायची ती पिन एक्झॅक्टली तेच कळत नाही. मी माझ्या सासूबाईंकडून लावून घेतली आहे, पण त्याचा जो हा काट आहे ना असा वरती गेला की मग कसं तरी होतं अगदी गळ्याबरोबर, आणि ते दिसायलाही अगदीच विचित्र दिसतं, छान दिसत नाही. तो ती बॉर्डर आहे ना ती थोडीशी अशी खालीच असायला हवी. हे असंच होतं नेहमी आपल्यासोबत, जेव्हा काही एखादा कार्यक्रम असतो, आपण फुल कामामध्ये बिझी असतो, पण तरीसुद्धा त्यातल्या त्यात कितीही वेळ होऊ द्या, स्वतःसाठी हा असा वेळ काढायचाच. छान अशी मी तयार झाली आणि चला आता तुम्हाला दाखवते की रांगोळी माझी कशी दिसतीये फायनली. यामध्ये छान असा दिवा लावल्यानंतर केवढी मस्त दिसतीये ना. इथे मी महाराजांच्या समोरसुद्धा असा एक छानसा दिवा लावला आहे. हे दिवाळीमध्ये घेतलेले दिवे बघा किती साऱ्या कार्यक्रमांना उपयोगी येत आहेत आणि छान वाटतंय मस्तच. कॅन्डलसुद्धा या दिवाळीतल्याच आहेत, खूप साऱ्या शिल्लक होत्या माझ्याकडे, मी जास्तीच्या आणल्या होत्या आणि तुम्हाला माहिती आहे लक्ष्मीपूजन झालंच नव्हतं ना माझ्याकडे, मी ते नंतर केलं होतं. थोडी गडबडच झाली आज. महाराजांच्यासाठी पण एक हार बनवायला हवा होता आणि एक मंदिरासाठी. आत्ता शूट घेताना मला कळालं की महाराजांना जो घातलेला हार आहे तो सुकलेला आहे. चला तोही मी आता काढून घेईन हा कार्यक्रम झाल्यानंतर. आता काढण्यात काही पॉईंट नाही, कारण आता काकू सगळ्या यायला सुरुवात झालेली आहे आणि आता भजनालाही सुरुवात होईल.
मी खुर्चीवर बसून घेईन तिथं.
तुम्ही बारीक झालात.
हो का? धन्यवाद, खूप खूप
खरंच.
काकूला खूप आनंद झाला, बारीक झाला म्हणते.
धन्यवाद.
प्रत्येक स्त्रीला ऐकावंसं वाटणारं वाक्य.
अगदी वाक्य छान छान, म्हणून धन्यवाद म्हटलं तुला मी.
आपण प्रार्थना घेऊया आणि मग तुम्ही सुरू करा.
हा, तेच त्यांना ते काय पंचपदी म्हणते त्या त्यांना.
हा, पंचपदी म्हणतात. फक्त आपण बुक्का वगैरे जे राहिलेत ना तेवढं म्हणूया.
तीच ती पंचपदी. घ्या पंचपदी सुरू करा, उशीर झाला.
हे छोटा स्टूल असेल तर दे का इथे.
हो हो.
नेत्रदीप बघते मी वाट पाहे तुझी. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू.
राम जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी. रूप पाहता लोचनी सुख झाले ओ साजनी, ओ साजनी. आहा तो हा विठ्ठल बरवा, आ तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव.
भजनाला सुरुवात झाली आहे. मला टेन्शन होतं की या साऱ्या कुठे आणि कशा बसतील, कारण बसण्याचा प्रॉब्लेम आहे त्यांना, खुर्चीच लागते, म्हणजे वरती बसायला लागतं, गुडघ्यांचा प्रॉब्लेम होतो ना अर्थातच इतक्या या एजमध्ये मांडी घालून व्यवस्थित बसता येत नाही काही जणींना. तर झाली आहे प्रॉपर सोय. तोपर्यंत मी इकडे चहा ठेवते, म्हणजे मी चहा उकळवून ठेवणार आहे आणि ऐन वेळेला जेव्हा मध्ये ब्रेक होईल, इंटरव्हल होईल त्यांचा, त्यावेळेला मग मी दूध टाकून मस्त पुन्हा गरम करून तो चहा देणार. आणि खाऊचा कार्यक्रम हा सगळ्यात शेवटी आरती वगैरे झाल्यानंतर होणार, असं मला हे सारं त्यांच्या कार्यक्रमाचं स्वरूप सांगण्यात आलं होतं आणि त्याच पद्धतीनं मी आता इथे करते. पश्चिमेचं घर असल्यामुळं खूप सारं संध्याकाळचं ऊन येत होतं. या साऱ्या जणी भजन शिकतायत बरं का, असं नका समजू की त्या खूप एक्सपर्ट आहेत वगैरे, तर नाही, त्या शिकतायत त्यांच्या त्यांच्या परीनं आणि छान म्हणतायत. आणि तुम्हाला कसं वाटलं हेही नक्की कॉमेंट करून सांगा. चला, इंटरवलची वेळ झाली आहे. शेवटी सगळ्यात आरती होणार आहे आणि त्यानंतर हा सारा खाऊ मला त्यांना द्यावा लागणार आहे. पण म्हटलं ऐन वेळेला गडबड व्हायला नको म्हणून या प्लेट्स तयार करून ठेवूया आणि तीच माझी गडबड सुरू होती इथे. साऱ्या प्लेट्स अशा मी किचन सॉरी डायनिंग टेबलवरती बनवून ठेवल्या आणि मग मीही उरलेलं भजन अटेंड केलं. ही विंडो एक देऊन बिल्डरनं खूप चांगलं काम केलं बरं का. अशा वेळेला जेव्हा खूप सारे गर्दी असते, बसायला जागा नसते, त्यावेळेला आपण आरामात या विंडोचा असा सेटिंगसाठी वापर करू शकतो आणि बऱ्याच वेळेला इथेच असतो आम्ही या विंडोमध्ये.
देऊ बामांगी रुक्माई दिसे दिव्य शोभा, पुंडलिकाचे भेटी परब्रह्मालेगा, चरणी वाहे भीमा उद्धरी जगा. जय देव जय देव जय पांडुरंगा, हो हरी पांडुरंगा, रुक्माई वल्लभा राई.
आम्ही दिसतो का?
हो, थांबा, मी व्हिडिओ चालू केलाय. चला, बाय.
छान.
चला चल प्रिया. छान
सगळ्यांना thank you, सगळ्या काकूंना thank you.
कशाला? देवाचं नाव घ्यायला त्याचं thank you है ना?
खर्च आहे आहे ना, घेतलं पाहिजे.
अ, माऊलीमय घर केल्याबद्दल, माऊलीमय घर केल्याबद्दल.
छंद नाही कामाचा, देह- छंद का हो? छंद आहे नामाचा, देह काय कामाचा.
अरे वा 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 वा.
मी म्हणणार होती भजन पण
हं. ओ,
छंद नाही नामाचा, हा देह काय कामाचा.
तुम्हाला बरीच भजनं येत आहेत, येत आहेत खूप सारी भजनं आणि छान येत आहेत.
आ?
अगदी छान वेळेत आणि ekadashi दिवशी अशा प्रकारे माझ्या घरात भजनाचा कार्यक्रम मस्तच पार पडला. आणि सगळ्या या काकूंना माझ्याकडून पुन्हा एकदा या व्हिडिओ थ्रू खूप सारा खूप सारं प्रेम, खूप सारा धन्यवाद. आणि मम्मींनासुद्धा की त्यांनी खरंच इनिशिएटिव्ह घेऊन पटकन हे भजनाचा कार्यक्रम ठेवला आणि म्हणूनच तो झाला. आहोसुद्धा वेळेवर आले सात वाजता, सातला दहा कमी असताना वगैरे त्या साऱ्याजणी गेल्या आणि मग आहो आले. किती वेळेवर बघा, नाहीतर त्यांना टेन्शन होतं की अगं मी घरात कसा प्रवेश करणार या ह्या भजन मंडळीमध्ये, मग मला बाहेरच थांबावं लागेल की काय, पण नाही, ते यायच्या अगोदर आमचा कार्यक्रम अगदी व्यवस्थित पार पडला. जे काही वेपर्स, राजगिऱ्याचा लाडू, चिवडा मी घेऊन आले होते ना फराळाचं, ते आम्ही नंतर दोघांनी बसून मस्त खाल्लं आणि चहासुद्धा उरलेला होता तोसुद्धा घेतला आणि थोडंसं अगदी दहा पंधरा मिनटं आराम केल्यानंतर लगेचच स्वयंपाकाला सुरुवात करते. आणि अर्थातच आता मी पुन्हा स्वयंपाकामध्ये शॉर्टकट मारते. या साऱ्या कार्यक्रमानंतर मी टायर्ड होणार मला माहिती होतं, कारण उन्हात दोन तीन वेळा मी बाहेरही गेले होते आणि त्यानेच खूप थकायला होतं. मग काय, मस्त भात डाळ, त्याच्यावरती घरचं साजूक तूप आणि लिंबू पिळायचा. चला याच नोटवरती आजचा हा व्हिडिओ इकडंच एंड करूया. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा आणि हो, कार्यक्रम कसा वाटला हा ते सांगायला विसरू नका. पुन्हा भेटेन उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye, take care, love you all.